काळाच्या दाराशी थकलेला तो उभा, स्वप्नांच्या ओझ्याची खांद्यावर सभा. ही स्वप्न कोणाची आहेत मित्रांनो? ही तुमची नाही आहेत. दुसऱ्यांच्या स्वप्नांचे ओझे घेऊन तुम्ही चालला आहात. ही श्रेष्ठत्वाची शर्यत अंत नाही कधी. प्रत्येक श्वासात हरवते जगण्याची संधी. जगण्याची संधी जी वेळ तुम्हाला देते, पण तुम्ही ती हरवत आहात. कशी? तर घरात हास्य आहे पण त्यात तो नाही. छायेपार पळून गेले आयुष्याचे काही. तुमची मुलं मोठी होत आहेत तुमच्या डोळ्यादेखत, पण पण तुम्ही त्यांच्या आयुष्यात सामीलच नाही आहात. कसे? नाण्यांच्या आवाजात हरवला सूर जीवनाचा, दिवस मावळला आणि अंधार झाला मनाचा. आपले दिवस या नाण्यांचे आवाज ऐकूनच चालला आहे. शेवटी आपण काय मिळवतोय? कागद, दुसरं काय? तो म्हणतो उद्यावर विसंबतो मी अजूनही, पण उद्याचा मार्ग मिळतो आजच्याच धुळी. हा काळ उद्यावर विसंबत नाही मित्रांनो, उद्यावर तुम्ही विसंबताय, पण तो उद्या येणार का कधी? तुम्हाला याची शाश्वती आहे? कोणालाच नसते ती. कारण काळाला ना माया ना माणुसकीचा भाव, त्याच्या पावलांनी पुसला हर एक ठाव. तो काळ त्याचं काम करेल, पण तुम्ही काय करताय? तुम्ही उद्यावरच विसंबताय अजून. काय होणार त्याने? एक दिवस जेव्हा सगळं साठवून ठेवेल, तेव्हाच वेळ त्याचं नाव हळूच मेघात लिहेल. आपण फक्त साठवतोय. कुणासाठी? स्वतःसाठी. आणि कुणाच्या भरोशावर? आणि शेवटी काय होईल? आणि जग म्हणेल तो जगला परिश्रमी, पण जगणं त्याचं राहिलं अधुरं स्वप्न मी, अधुरं स्वप्न मी, अधुरं स्वप्न मी.